माझं नाव काजल आहे. माझं वय 19 वर्ष आणि उंची 5 फूट 8 इंच आहे. मी खूपच गोरी आहे आणि माझं सगळं लक्ष अभ्यासावर असतं. पण एक दिवस माझ्या पोटात खूप तीव्र वेदना सुरू झाल्या. मी डॉक्टरांकडे तपासणीसाठी गेले आणि तिथं ऐकलेलं सत्य माझ्या पायाखालची जमीन सरकवणारं होतं. मी गरोदर होते तेव्हा बाबांना ही गोष्ट समजली. तेव्हा त्यांनी माझ्याशी काहीच बोललं नाही, पण गावात बदनामी होऊ नये म्हणून त्यांनी माझं लग्न घरच्या नोकराशी म्हणजेच मोहनशी लावून दिलं, माझी काही चूक नसताना. लग्नानंतर एका महिन्याने जेव्हा मी बाळाला जन्म दिला तेव्हा माझे डोळे विस्फारले, कारण ते मूल. काजलच्या श्वासात थरथर होती, पण ती वाक्य पूर्ण करू शकली नाही. आईच्या निधनानंतर बाबा खूप बदलले होते. प्रत्येक गोष्टीवर ते संशयाने पाहायचे. माझ्या प्रत्येक हालचालीवर त्यांची नजर असायची. एक दिवस मी कॉलेजमधून परत आले आणि पाहते तर बाबा घरीच होते. मला आश्चर्य वाटलं, कारण त्यावेळेस ते नेहमी ऑफिसमध्ये असायचे. गरमी आणि घामामुळे माझं शरीर पूर्णपणे चिकट झालं होतं. बाबा माझ्याकडे खोल नजरेने पाहत होते, जणू काही माझ्या आत डोकावत आहेत. त्यांच्या आवाजात काहीतरी विचित्र कडवटपणा होता. आज तुला इतका उशीर का झाला काजल? कुठून आलीस आणि कोणासोबत होतीस की एवढी ओली झालीस? मी घाबरलेल्या आवाजात उत्तर दिलं, बाबा, कॉलेजमध्ये एक्स्ट्रा क्लासेस होत्या म्हणून उशीर झाला. माझ्यासोबत ड्रायव्हर होता, तुम्ही त्यालाच विचारा हवं तर. मी पटकन माझ्या खोलीत गेले, कपडे घेतले आणि बाथरूममध्ये अंघोळीला गेले. पण तिथं मला एक विचित्र जाणवलं, जणू कोणी मला अंघोळ करताना बघतंय. मी दचकले. वाटलं कदाचित घरचा नोकर असेल. मी ताबडतोब दरवाजा लावला आणि पटकन अंघोळ संपवली. बाबा माझ्या प्रत्येक गोष्टीवर शंका घेत असत. माझ्या बोलण्यावर त्यांचा विश्वासच राहिला नव्हता. मला कॉलेजला सोडायला जो ड्रायव्हर यायचा त्याचं नाव मोहन होतं. तो 24-25 वर्षांचा तरुण होता, पण बाबांना त्याच्यावर खूप विश्वास होता, कारण त्याचे वडील देखील आमच्याकडे नोकरी करत होते. ते खूप प्रामाणिक लोक होते. मात्र मला बाबांचा बोलण्याचा तो संशयी आणि कटाक्ष असलेला सूर अजिबात आवडत नव्हता. म्हणायला ते माझे बाबा होते, पण त्यांच्या नजरेत प्रेम नव्हतं, फक्त शंका, संशय आणि कठोरता होती. माझ्या प्रत्येक हालचालीवर बाबांची नजर असायची, अगदी छोट्या छोट्या गोष्टींवरही. रात्रीसुद्धा ते कधीकधी माझ्या खोलीजवळ येऊन चकरा मारायचे. मला ते अजिबात आवडत नव्हतं, कारण अनेकदा मी फक्त बनियन आणि अंतवस्त्रांतच झोपायची. पण बाबांमुळे मला आता पूर्ण कपडे घालून झोपावं लागायचं. आई गेली तेव्हा माझं वय फक्त 12 वर्षांचं होतं आणि आता मी 17 वर्षांची झाले होते. तेव्हापासूनच मी बाबांपासून थोडी दूर राहायचे, कारण त्यांचं वागणं मला अस्वस्थ करायचं. कॉलेजमध्ये माझी एक खूप चांगली मैत्रीण होती, श्रुतिका.
मी अनेकदा तिच्या घरी जायचे. तिचा एक भाऊ होता, रोहित. आम्ही सगळे मिळून हसत खेळत बोलायचो. रोहितच्या बोलण्यात एक साधेपणा आणि आपुलकी होती आणि हळूहळू मला जाणवायला लागलं की त्याला मी आवडते. तो खूप चांगला मुलगा होता, पण बाबांच्या भीतीमुळे मी त्याच्याशी फार बोलत नसे. मात्र एक दिवस माझं नशीबच उलटं ठरलं. बाबा नकळत कॉलेजमध्ये आले आणि मला रोहितसोबत बोलताना पाहिलं. बाबा संतापाने थरथरत होते. त्यांनी काहीही न विचारता मला ओढून गाडीत बसवलं आणि थेट घरी घेऊन आले. त्या दिवसानंतर त्यांनी माझं कॉलेजला जाणं बंद केलं. त्यांना ठाम संशय होता की माझं रोहितसोबत काहीतरी गैर सुरू आहे. मी हजारो वेळा समजावलं, रडले, विनवलं, पण त्यांनी माझं एक शब्दही ऐकलं नाही. मी माझ्या इज्जतीवर डाग येऊ देणार नाही. काजल, तू माझा विश्वास तोडला आहेस, असं म्हणत त्यांनी माझ्या खोलीचा दरवाजा बाहेरून लावला. त्या दिवसानंतर माझं आयुष्य कैदेतलं बनलं. मी दिवसभर माझ्या खोलीत शांत बसायची, वहीकडे पाहायची, पण अक्षरं धूसर व्हायची. घरात पैसा, ऐश्वर सगळं होतं, पण आयुष्य जगायची मोकळीक नव्हती. एक दिवस बाबांचे जुने मित्र आणि बिझनेस पार्टनर सुरेश काका घरी आले. ते नेहमीप्रमाणे हसतमुख होते. मला पाहून त्यांनी विचारलं, काजल, कॉलेजचं काय चाललंय? तेव्हा माझ्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. मी सगळं सांगून टाकलं. बाबांचा संशय, माझं बंद झालेलं कॉलेज आणि माझं एकटेपण. सुरेश काकांनी माझं मनोमन ऐकलं. त्यांनी माझ्या डोक्यावर हात ठेवून ममतेने म्हटलं, घाबरू नकोस, मी तुझ्या बाबांशी बोलतो. तू अभ्यास पुन्हा सुरू करशील, हा माझा शब्द. त्या क्षणी माझ्या आयुष्यात पहिल्यांदा कोणीतरी माझ्या बाजूने उभं राहिलं होतं. सुरेश काकांशी बोलल्यानंतर मला थोडं दिलासा मिळालाच होता, पण माझ्या आयुष्याने पुन्हा एकदा धक्कादायक वळण घेतलं. एका रात्री मी गाढ झोपेत होते. अचानक माझ्या मोबाईलची रिंग वाजली. तेवढ्यात बाबा माझ्या खोलीत आले. त्यांनी मोबाईल उचलला आणि पाहतात तर कॉल रोहितचा होता. रोहितला त्याची बहीण श्रुतिकाकडून कळलं होतं की त्याच्याशी बोलल्यामुळे माझं कॉलेज बंद केलं गेलं आहे. त्याला त्याचं फार वाईट वाटलं होतं, म्हणून तो फक्त माफी मागण्यासाठी फोन करत होता. पण बाबांनी त्या फोनचाही गैरसमज केला. आता त्यांना खात्रीच झाली की माझं आणि रोहितचं काहीतरी चालू आहे. त्यांनी माझा फोन काढून घेतला आणि माझं खोलीबाहेर जाणं पूर्णपणे बंद केलं. 2-3 दिवसच झाले असतील आणि एक रात्री बाबा माझ्या खोलीत आले. त्यांच्या आवाजात काहीतरी वेगळं होतं. काजल, आजपासून तू माझ्या खोलीत झोपशील. मी थबकले. माझ्या अंगावर काटा आला. बाबा, मी माझ्या खोलीतच ठीक आहे, मी हळू आवाजात म्हणाले. त्यावर बाबा रागाने ओरडले, रात्रीच्या वेळी तुझ्या खोलीत कोण येतो हे कोण भेटायला येतो तुला? माझ्या डोळ्यात पाणी आलं. बाबा, एकदा तरी आपल्या मुलीवर विश्वास ठेवा. मी काही चुकीचं करत नाही, मी रडत म्हणाले. पण बाबांनी थंडपणे उत्तर दिलं, विश्वास मी खूप केलाय पण काजल, पण आता नाही. आजपासून तू माझ्या खोलीतच झोपशील आणि तेच तुझं ठिकाण आहे. त्या रात्रीनंतर माझ्या आयुष्यात अंधारच अंधार पसरला. 3 महिने असंच चाललं. माझं शरीर दिवसेंदिवस कमजोर होत गेलं. सतत डोकेदुखी, चक्कर, मळमळ. एके दिवशी मी बेशुद्धच पडले. बाबांनी मला पाहून चेहरा वाकवला आणि रागाने म्हणाले, मला माहीत होतं तू प्रेग्नेंट आहेस, नाही का? त्या मुलासोबत कॉलेजमध्ये काय करत होतीस? आता त्याचं फळ दिसतंय. आमच्या खानदानाची इज्जत तू मातीमध्ये मिळवलीस काजल. त्यांच्या प्रत्येक शब्दाने माझ्या हृदयावर घाव पडत होते. बाबा, मी काही चुकीचं केलं नाही. माझ्यावर विश्वास ठेवा, मी आक्रोशून म्हणाले. पण बाबा काही ऐकायला तयार नव्हते. बदनामीच्या भीतीने ते मला हॉस्पिटलमध्येही घेऊन जायला तयार नव्हते. त्यांनी ताबडतोब सुरेश काकांना फोन केला आणि घरी बोलावलं. जेव्हा सुरेश काका आले तेव्हा बाबा संतापलेल्या आवाजात म्हणाले, ही बघ माझी मुलगी काय केलंय, आमचं नाव काळं केलंय ही तिने. त्यांचे शब्द ऐकून मी जमिनीकडे पाहतच राहिले. सुरेश काका माझ्याकडे पाहत म्हणाले, काजल, मला वाटलं होतं तुझ्या बाबांना काही गैरसमज झालाय, पण तू तर त्यांच्या विश्वासालाच तडा दिलास. एकदा तरी आपल्या बापाबद्दल विचार केला असतास का? त्यांच्या त्या शब्दांनी माझ्या डोळ्यांतील पाणीही थबकलं. ज्याच्यावर मी विश्वास ठेवला तेच मला दोष देत होते. कारण त्यावेळेस माझ्या आयुष्यात एकच व्यक्ती होती ज्याच्यावर मला पूर्ण विश्वास होता, सुरेश काका. पण त्या दिवशी त्यांनी जे काही सांगितलं त्याने माझं आयुष्यच उद्ध्वस्त करून टाकलं. सुरेश काकांनी बाबांना सल्ला दिला, तुमच्या मुलीने चुकीचं पाऊल टाकलं आहे, पण आता या प्रकरणातून बाहेर पडायचं एकच मार्ग आहे. आजच रातोरात तिचं लग्न लावून द्या, म्हणजे त्या मुलाला बापाचं नाव मिळेल आणि तुमचंही नाव वाचेल. बाबा काही क्षण शांत बसले. त्यांच्या चेहऱ्यावर अपराध आणि राग दोन्ही उमटलेले होते. तेवढ्यात घराचा नोकर मोहन चहा घेऊन आला. बाबांनी त्याच्याकडे पाहून अचानक विचारलं, मोहन, तू काजलशी लग्न करशील का? त्यांच्या शब्दांनी माझा श्वास अडखळला. मी निशब्द झाले. माझं डोकं फिरल्यासारखं झालं. बाबा, तुम्ही असं कसं बोलू शकता? मोहनही चकित झाला. तो हकनत म्हणाला, साहेब, आपण काय बोलताय? मी काजल मेमसाहेबशी लग्न कसं करू शकतो? पण बाबा थंड आवाजात म्हणाले, जर तू हिच्याशी लग्न केलंस तर मी तुझं आयुष्य बदलून टाकीन. तुझ्या आईवडिलांची सगळी काळजी घेईन. फक्त आजच लग्न करायचं आहे. मोहन बराच वेळ गप्प राहिला. शेवटी बाबांच्या दबावाखाली तो तयार झाला आणि दुसऱ्याच दिवशी माझं लग्न त्या घरच्या नोकराशी झालं. मी काहीच बोलू शकले नाही. ना विरोध ना रडणं. जणू माझं अस्तित्वच संपलं होतं.
लग्नानंतर बाबांनी मोहनला एक फ्लॅट भेट दिला. त्याच फ्लॅटमध्ये तो मला घेऊन गेला. मी त्याच्याशी कधीही पती म्हणून वागले नाही. आम्ही दोघे स्वतंत्र खोलीत झोपायचो. मी त्याच्याशी फक्त गरजेपुरतंच बोलायची. मोहनने कधीच माझ्यावर राग काढला नाही. तो मला खुश ठेवण्यासाठी सतत प्रयत्न करायचा. त्याने कधीच माझ्या पोटातील बाळाबद्दल काही विचारलं नाही. तो खूप सरळ, निरागस आणि दयाळू माणूस होता. पण माझ्या मनात मात्र एक अवर्णनीय वेदना होती. माझ्या आयुष्यात जे काही घडलं त्याला जबाबदार फक्त बाबाच होते. 3 महिने मी त्यांच्या खोलीत झोपत होते. अनेकदा सकाळी उठल्यावर माझे कपडे विस्कटलेले असायचे. त्या क्षणी मला सगळं स्पष्ट झालं. माझ्या पोटातलं मूल माझ्या बाबांचं आहे. जेव्हा मी मुलाला जन्म दिला तेव्हा डॉक्टरांनी त्याला मला दाखवायचा प्रयत्न केला, पण मी माझं तोंड वळवलं. मला त्या बाळाकडे पाहायचंच नाही. त्या बाळामुळे माझं संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त झालं होतं. पण मोहनने काही वेगळंच केलं. त्याने त्या नवजात बाळाला प्रेमाने उचललं. डोळ्यांतून अश्रू वाहत होते, पण चेहऱ्यावर एक निस्वार्थ माया होती. हॉस्पिटलमधून सुटल्यानंतर आम्ही घरी आलो. मी शांत होते, पण माझ्या आत एक ज्वालामुखी दडला होता, जो केव्हा फुटेल ते मलाच ठाऊक नव्हतं. मोहन माझ्या आणि माझ्या बाळाच्या सेवेत आपलं संपूर्ण मन आणि जीव ओतून वागत होता. त्याचं ते वागणं पाहून मी एक दिवस थक्क होऊन विचारलं, मोहन, तू एका नाजायज बाळाला एवढ्या मायेने कसं स्वीकारू शकतोस? तुला माहीत आहे ना हे मूल तुझं नाही? मोहन काही क्षण गप्प राहिला. त्याच्या डोळ्यात न मावणारी ममता आणि करुणा होती. मग तो शांत स्वरात म्हणाला, काजल, मला तुमच्यावर खूप प्रेम आहे. तुमच्याशी संबंधित प्रत्येक गोष्ट माझ्यासाठी प्रिय आहे. हे मूल तुम्ही जन्माला घातलंय म्हणून तेही माझं आहे, तितकंच माझं जितकी तुम्ही. त्याच्या त्या शब्दांनी माझं हृदय हललं. माझे डोळे पाणावले. पण मग त्याने गंभीर आवाजात म्हटलं, काजल, मला तुझ्याकडून एक वचन हवं आहे. मी तुला जे सांगणार आहे ते तू कधीही कोणालाही सांगायचं नाही. कारण जर हे सत्य बाहेर आलं तर या निरागस मुलाचं आयुष्य उद्ध्वस्त होईल. त्याचा कसूर नाही आणि शिक्षा त्याला मिळू नये. मला सत्य जाणायचं होतं, कितीही कटू असलं तरी. मी त्याचा हात धरून म्हणाले, ठीक आहे मोहन, मी वचन देते, पण आता मला सगळं खरं सांग. मोहनने एक दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाला, त्या मुलाचा बाप तो माणूस आहे ज्याच्यावर तू स्वतःपेक्षा जास्त विश्वास ठेवला होता, सुरेश काका. हे ऐकून माझ्या डोळ्यांसमोर सगळं काळं पडलं. काय? सुरेश काका? ते बाबांचे मित्र? मोहन शांतपणे सगळं सांगू लागला. त्या दिवशी तुमच्या बाबांचे मित्र सुरेश काका घरी आले होते. त्यावेळी घरात मी आणि तुम्ही एवढेच होतात. तुमच्या डोक्यात तीव्र दुखणं होतं म्हणून तुम्ही मला चहा बनवायला सांगितला होता. मी किचनमध्ये चहा करत होतो तेव्हा सुरेश काका आले आणि विचारलं, काय मोहन, हा चहा कोणासाठी? मी म्हणालो, काजल मॅडमसाठी. ते ऐकून त्यांनी मला बहाण्याने बाहेर पाठवलं. जा, मी चहा देतो असं म्हणाले. मी निरागसपणे निघून गेलो. थोड्या वेळानंतर मला काहीतरी असामान्य जाणवलं. माझं मन बेचैन झालं, म्हणून मी लवकर परत आलो आणि तेव्हा मी पाहिलं सुरेश काका तुमच्या खोलीतून बाहेर येत होते, शर्टचे बटन लावत. त्यांच्या चेहऱ्यावर घाम आणि एक विचित्र समाधान होतं. मी आत गेलो आणि पाहिलं तुम्ही अर्ध वस्त्रांअवस्थेत बेशुद्ध पडल्या होता. मीच तुम्हाला कपडे घातले, पाणी शिंपडलं. त्या क्षणीच मला सगळं कळलं आणि त्या क्षणी मला तुमच्यावर प्रेम झालं. मी गप्प बसले. माझ्या हातातले बोटं थरथरत होते. मोहन पुढे म्हणाला, त्या दिवसापासून मी सुरेश आणि बाबांच्या प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवू लागलो. बहुतेक वेळा सुरेशच बाबांना तुमच्याविरुद्ध भडकवत होता. मी इच्छित तर हे सगळं त्यांना सांगू शकलो असतो, पण मला माहीत होतं की ते तुमच्यावर विश्वास ठेवणार नाहीत आणि ते सत्य नाही तर तुमचं आयुष्य संपवतील. मी शांतपणे त्याच्याकडे पाहत राहिले. आता मला समजलं होतं की माझ्या आयुष्याचं विनाश ज्यांनी केला ते माझे बाबा नव्हते, तर त्यांचा सगळ्यात जवळचा मित्र सुरेश काका. पण मला कळत होतं, अशा एका नोकरीवरच्या माणसाच्या बोलण्यावर लोक कसं विश्वास ठेवतील? काजल, मला जरी तुमच्या घरचा नोकर किंवा ड्रायव्हर असण्याचा ठप्पा लागला असला तरी जेव्हा तुमचे बाबा तुमच्याशी कडकपणे वागत तेव्हा मला खूप वाईट वाटे. तुमची फिकीर पाहून माझं मन कासावीस होऊ लागलं. खरं सांगायचं तर कदाचित तुझ्या दुःखातूनच मला तुझ्याप्रती प्रेम उमटलं. त्यामुळे त्या दिवशी मी कोणताही विचार न करता तुझं लग्न मान्य केलं, कारण मला खात्री होती की मी तुला आणि तुझ्या बाळाला सोडणार नाही. मला तुझ्यावर मनापासून प्रेम आहे आणि या निरागस बाळावर काय दोष? तो थोडा वेळ गप्प राहिला. मग हळू सांगू लागला, तेव्हाच माझं बाळ झोपेतून उठलं आणि रडू लागलं. मोहनने जोरात त्या बाळाला माझ्या कुशीत ठेवून दिलं. त्या क्षणी ममतेने माझं हृदय फिरून गेलं. मी बाळाला आपल्या हृदयाला घट्ट धरून घेतलं आणि कोसळून रडू लागले. मी मोहनकडे म्हणाले, आता जे काही सत्य आहे तू ते किमान बाबा यांना तरी नक्की सांगशील ना? म्हणूनच त्यांना कळेल की त्यांच्या मित्रानेच माझ्याबरोबर असं कपट केलं. मला दुःख होतं की बाबा माझ्यावरच संशय करीत होते, पण खऱ्या अपराधाचा चेहरा अगदी जवळच होता, ज्यावर ते स्वतःपेक्षा जास्त विश्वास ठेवायचे. मोहनने ताबडतोब फोन करून बाबा बोलावले आणि सर्व सत्य उघड केलं. जेव्हा हे बाबा समजले तेव्हा ते माझ्यासमोर हात जोडून फुटफुटून रडले. काजल, माझी चूक माफ कर. मी माझ्या मुलीवर विश्वास ठेवला नाही. ही माझी सर्वात मोठी चूक होती. जर तू सांगितलं असतंस तर मी लगेच सुरेश काकांना लावून देऊन बसवले असते. बाबांनी त्या दिवशी लगेचच मी आणि मोहन दोघांनाही आपल्या घराजवळ घेतलं आणि सुरेश काकांसोबतचे सर्व नातेसंबंध तोडले. मला आणि मोहनने एकमेकांशी वचन दिलं की आता आम्ही आमच्या मुलांसाठी कुणीही बाहेरच्यांच्या शब्दांपेक्षा त्यांचीच बाजू ऐकू, कारण जे काही माझ्यासोबत घडलं ते कोणत्याही पालकाने आपल्या मुलाशी करायचं नाही. जर माझ्या बाबांनी माझ्यावर विश्वास ठेवला असता तर आज मला हे सर्व सहन करायला लागलं नसतं. मित्रांनो, तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर कृपया जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.